23 या आर्थिक वर्षात भरले. अध्यक्ष महोदय, 26,559 कोटी रुपये आता यावर्षी व्याज द्यावं लागणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय आहे हे मी वेगळं सांगायला नको. अध्यक्ष महोदय, आता एक वर्ष झालं सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं महाराष्ट्र आता थांबणार नाही. आम्हाला वाटलं आता राज्याची परिस्थिती वाढत जाईल, शेतकरी सुखाला जाईल, तरुणांच्या हाताला काम मिळेल, राज्यात सुखशांती नांदेल, यामुळे महाराष्ट्र आता थांबणार नाही याच्यावर आमचा विश्वास होता. पण एका वर्षात महाराष्ट्राच्या जनतेचा अध्यक्ष महोदय भ्रमनिरास झाला, कर्जाचा डोंगर वाढला, आत्महत्या वाढल्या, बाकीचे सगळे मी मुद्दे मांडलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आता महाराष्ट्र कर्ज काढण्यात थांबत नाही हा आता अर्थ लोक काढायला लागले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी एवढी विनंती करेन की मंत्रिमंडळात देखील आता राजी नाराजी, एक पक्ष पूर्ण गैरहजर राहतो मंत्रिमंडळातून. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला शांतपणे भाषण करताय म्हणून मी शेवटी करतोय.
नाही, राजी नाराजीचा विषय सुरू झाला.
नाही नाही, ते नाही आहेत कोण. <laughs> त्यामुळे गैरहजर एक पक्षच मंत्रिमंडळातनं गैरहजर, नंतर सारवा सारव काहीतरी झालं, पूजा गेली, काय काय काहीतरी असेल, मी काय त्याबद्दल बोलत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता थांबणार नाही पासून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्रात हे कधी थांबणार इथंपर्यंत अध्यक्ष महोदय आता येऊन पोचलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अनेक संघटनांनी आता कामं थांबवायची हे दिली. आता विश्वगुरु व्हायच्या आत तोपर्यंत आपला रुपया 92 रुपयावर खाली गेला. अध्यक्ष महोदय, परदेशी गुंतवणुकीचा प्रश्न सांगतो. 17 अब्ज डॉलर म्हणजे 1.5 लाख कोटी रुपये 2025ला भारतीय बाजारातनं परदेशी कंपन्यांनी काढून घेतलेले आहेत. नकारात्मक निगेटिव्ह इफेक्ट यायला लागला मार्केटमध्ये. इक्विटी मार्केटमधून हे पैसे काढले गेले. त्यामुळे अध्यक्ष महोदय, जवळपास आउटफ्लो जवळपास 1.5 लाख डॉलरवर जाऊन पोचलेला आहे. अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, पण गेल्या दशकात सुमारे 18 लाख भारतीयांनी पासपोर्ट सोडून दिला, म्हणजे भारतीय नागरिकत्व सोडून दिलं. अध्यक्ष महोदय, तरी देखील सब कुछ ठीक है. त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या सनी देओलचा एक 90च्या दशकात एक सिनेमा बॉर्डर म्हणून आलेला होता नितेशजी, तर ते घर आपला जवान हा घरून आलेले पत्र आपल्या मित्रांना वाचून दाखवतो. खाली खुशालीचं, कर्नल वाले मामाजी गुजर गए, बाकी सब ठीक है. गाय ने बछड़ा दिया, पैदा होते ही बेचारा मर गया, बाकी सब ठीक है. 4 दिन से मुन्ने का बुखार नहीं उतर रहा, बाकी सब ठीक है. बबलू टांगे से गिर पड़ा, उसकी हाथ की हड्डी टूट गई, बाकी सब ठीक है. असं या सरकारचं झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आर्थिक पिछेहाट, कंत्राटदार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, देश लोक नागरिकत्व सोडून जात आहेत.
अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव तालुक्यात कल्पना नावाची एक 45 वर्षीय महिला शेतकरी आहे. 1.5 एकराचं सोयाबीन, पूर आला, स्वप्न तिची होती, सगळी स्वप्न त्या अतिवृष्टीनं वाहून गेली. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसात अशा अनेक महिन्यात काही घडामोडी घडलेल्या आहेत की त्या प्राडा नावाची आमच्या कोल्हापूरची चप्पल, आमचा ब्रँड, स्थानिक महाराष्ट्राचा ब्रँड, पण प्राडा नावाची इटालियन ह्याने ते ब्रँड रजिस्टर केला, त्यांनी त्याचा हे केला, अध्यक्षमध्ये हुबेहूब कॉपी केली आणि महाराष्ट्राचा ठेवा आता प्राडा त्याच्यावर पैसे कमवणार. अध्यक्ष महोदय, म्हणून माझी विनंती आहे, येवल्याची पैठणी असेल, पैठणची पैठणी, कोल्हापुरी चप्पल, सावंतवाडीची खेळणी, विदर्भातली संत्री, सोलापुरी चादर, अशा अनेक गोष्टी आहेत. यापूर्वी एकदा अमेरिकेने हळद आणि कोकणातला हापूस, हळद आणि बासमती तांदूळाचे पेटंट अमेरिकेने घेतलेलं, त्यावेळी डॉक्टर रघुनाथ माशेलकरांनी लढाई करून ते पुन्हा मिळवलं. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की डॉक्टर रघुनाथ माशेलकरांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी ताबडतोब त्यांनी नियुक्त करावी. त्यांनी महाराष्ट्रभर फिरून असे कोणते ब्रँड करता येतील, कोणते आपल्याला पेटंट मिळवता येतील, ट्रेडमार्क मिळवता येतील किंवा GI tag करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी टाईम बाउंड त्यांना एक जबाबदारी द्यावी, म्हणजे उरलेले पुढच्या गोष्टी तरी महाराष्ट्राच्या मालकीच्या वाचतील. अध्यक्ष महोदय, आता भूषण गवई साहेबांनी कोल्हापूरला खंडपीठ दिलं, पुण्यालाही खंडपीठ व्हावं अशी मागणी आहे. त्यासाठी सरकारने काही प्रयत्न करावेत, कारण पुणेकरांचा त्यासाठी बराच आग्रह होता. अध्यक्ष महोदय, पण पुण्याचं कोल्हापूरचं खंडपीठ झालं यासाठी भूषण गवई साहेबांचे मी मनपूर्वक अभिनंदन करेन, त्यांच्यामुळेच झालं असा आमच्या सगळ्या भागातल्या लोकांचा हे आहे. अध्यक्ष महोदय, मी थोडक्यात घेतोय. अध्यक्ष महोदय, आज खरं म्हणजे या ठिकाणी अनेक विषय असे मांडण्यासारखे आहेत की ज्यासाठी आपल्याला वेळ करणं, अलीकडं अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्या हत्येच्या धमक्या येतात, मग त्यांना शस्त्र परवाना मिळणं जवळपास अशक्य असतं. म्हणजे धमक्या आल्या तर त्याला म्हणजे खून, खंडणी, अपहरण, मारहाण असे गंभीर गुन्हे झालेले दाखल झालेले ते निलेश घायवळ, त्याला पासपोर्ट मिळाला, शस्त्र परवाना मिळाला अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय हे गंभीर प्रकरण आहे आणि याकडे देखील सरकारने लक्ष, म्हणजे त्याला परदेशी पळून जायला गुंडाला व्यवस्था केलेली आहे आणि सामान्य गुंड असला तर तो गेलाच आत, पण असामान्य असेल, प्रोटेक्शन मधला असेल, आपल्या सगळ्यांच्या संबंधित असेल तर मग तो परदेशी त्याला रेड कार्पेट देऊन पाठवण्याची व्यवस्था आहे. अध्यक्ष महोदय, याचाही खरा विचार केला पाहिजे. आमच्याकडे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते राम खाडे नावाचे पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी अनेक देवस्थानचे जमीन घोटाळे बाहेर काढले. पोलीस संरक्षण त्यांना मधल्या काळात देण्यात आलं, सरकारने पोलीस संरक्षण काढून घेतलं, त्यानंतर त्याचा रिव्हॉल्व्हरचा परवानाही रिन्यू करून दिला नाही.
आणि गेल्या 15 दिवसापूर्वी नगर जिल्ह्यात त्याच्यावर हल्ला झाला. मेलाय म्हणून माणसांनी सोडला, 10-12 जणांनी एकावेळी हल्ला केला, जवळपास मेलेला होता, पण कसाबसा तो वाचला. आता तो थोडा शुद्धीवर आलाय. अध्यक्ष महोदय, त्याचा एक पाय तुटला, एक हात तुटला, त्याला प्लास्टर झालं. पण अध्यक्ष महोदय, अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर हल्ला कोण करतं? 15 दिवस झाले तरी एक माणूस सापडला नाही. पोलीस काय हजामती करतायत का काय, मला आश्चर्य वाटतंय अध्यक्ष महोदय. म्हणजे संध्याकाळी जेवताना हॉटेलच्या समोर माणसाला मारहाण होते आणि अध्यक्ष महोदय त्याचा कोणच मागमूस पुरावा लागत नाही.
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नये प्लीज. पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नका प्लीज.
मग काय शब्द वापरू? तुम्ही पर्याय द्या ना मला, माझे मराठी कमी आहे.
असं नाही, असे शब्द वापरू नका प्लीज.
मग असे शब्द वापरले पाहिजे, दुसरं काय वापरणार?
ते नाही, नाही, हे चुकीचे शब्द वापरताय जयंतराव आपण.
हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
अध्यक्ष
नाही, हे शब्द
नाही, असे शब्द वापरू नका जयंतराव प्लीज.
माहिती आहे का तुम्हाला
याच्यातून काढून टाकण्यात
मला सगळं माहिती म्हणून
काय हजामतीचा अर्थ सांगा ना.
येत आहे.
तुम्ही सांगा ना, तुम्ही असे शब्द पोलिसांबद्दल बोलताय तुम्ही.
तुम्हाला अर्थ कळत असेल तर तुम्ही सांगा, मंत्री आहात तुम्ही.
तुम्ही पण होते ना मंत्री, तुम्ही एवढे सिनियर सदस्य आहे, तुम्ही असे हजामत करताय, असे शब्द वापरायचे चुकीचे आहे.
तुम्ही मला थांबवताय ना, तुम्ही मला थांबवताय तर हजामती शब्दाचा अर्थ करा ना.
अध्यक्ष महोदय काढून टाकावे.
नाही नाही अध्यक्ष महोदय, कसा काढता येईल शब्द तो? हे नाही आहे, म्हणजे अनपार्लमेंटरी नाही आहे. मंत्री झाला म्हणजे जास्त कळतं असा गैरसमज करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय,
नाही, रेकॉर्डवरून हे शब्द काढण्यात येत आहे.
कुठले कारण काय सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का सांगा अध्यक्ष महोदय.
हजामती
विनाकारण मी पोलिसांच्यावर टीका करतोय, तुमच्यावर नाही टीका करत. तुम्ही कारण सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का शब्द?
काम करत नाही इथपर्यंत ठीक आहे,
नाही, अनपार्लमेंटरी असेल तर काढा.
ठीक आहे, तपासून कर.
हा, तपासा, असेल तर काढा, नसेल तर ठेवा, अशी थोडी पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, त्या राम खाडेंच्यावरचा हल्ला, त्याने देवस्थान जमीन घोटाळे बाहेर काढले, त्याच्यापैकी कोणीतरी हे काम केल्याचा संशय आहे. अजून एकालाही अटक पोलीस करू शकले नाहीत आणि म्हणून तो शब्द मी वापरला. तुम्हाला त्याच्या वेदना कळणार नाहीत, पण ज्यावेळी गुजरते ना त्यावेळी कळतं की काय पोलीस वागतात.
माझ्याकडे पाहून बोला जयंतराव. हो,
ते समोर बसलेत ना, तुमच्याकडे बघून बोलतो.
माझ्याकडे पाहून बोला.
तुमचा चेहरा मला नेहमीच आवडतो, त्यामुळे काय मला तुमच्याकडे बघायला काय तक्रार नाही. अध्यक्ष महोदय, पुणे हे विद्येचं माहेरघर होतं. ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणायचे ते.